पहलगाम येथील बैसरण व्हॅलीमध्ये पर्यटन स्थळावर झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यामध्ये जखमी झालेले सुबोध पाटील हे उपचार घेऊन आपल्या कामोठे येथील घरी परतले आहेत. यावेळी या भ्याड अतिरेकी हल्ल्यासंदर्भात त्यांच्यासोबत घडलेली आपबीती त्यांनी स्वतः सांगितली आहे. अचानक गोळ्यांचा आवाज सुरू झाला आणि आम्ही बचावासाठी पळू लागलो होतो. त्यावेळी अतिरेकी जवळ येऊन हिंदू कोण है वो खडे हो जाओ असं त्यावेळी म्हणू लागले असं त्यांनी सांगितलंय. तसेच जे कोणी आवाज करत होते त्यांना थेट ते गोळ्या झाडत होते. कोणीही उभं राहत नसल्यानं अखेर अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला. तेव्हा एक गोळी माझ्या मानेला घासून गेली आणि मी तिथेच बेशुद्ध झालो. शुद्धीवर आल्यावर सर्वत्र फक्त रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले मृतदेह मला दिसत होते. ज्यावेळी एका स्थानिक घोडेवाल्यानं खांद्यावर उचलून प्रवेशद्वारापर्यंत आणलं आणि पाणी दिलं, त्यानंतर काही स्थानिक मोटार घेऊन आले आणि त्यांच्या मोटारीवर बसून आम्ही पहलगाम येथे आलो. तिथे प्राथमिक उपचारानंतर हेलिकॉप्टरद्वारे आर्मीच्या रुग्णालयामध्ये आम्हाला घेऊन जाण्यात आलं होतं आणि तेथे पुढील उपचार सुद्धा करण्यात आले. अशा प्रकारची प्रतिक्रिया सुबोध पाटील यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी व्यक्त केली आहे.
आम्ही त्या दिवशी गेलो वरती, घोड्यावरती गेलो, गेलो जागेवरती. आतमध्ये गेलो, ते आम्ही एंट्री केली. एंट्री केली आतमध्ये 3-4 मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पाठीमागून आवाज यायला लागला. आम्हाला वाटलं काहीतरी आवाज येत असेल. मग आम्ही जरा पुढे गेलो. पुढे गेलो त्या 2-3 मिनटं तर लगेच एक आवाज यायला लागला. तर आम्ही पाठीमागे बघितलं तर पब्लिक अशी खूप म्हणजे धावायला लागले होते. तिथे बाहेर धावायला लागले तर आम्ही पण त्या दिवशी आम्ही धावायला लागलो. बाहेर जायला कुठे मार्ग नव्हता, तर टायरचं कंपाऊंड होतं. जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती, काही अशी बसली होती. आम्ही तिथे मग तिथे बसलो. आम्ही तिथे एक अतिरेकी जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, हिंदू कोण आहे खडे हो जाओ. आम्ही सगळे घाबरलेले होतो सर्व ते. आणि जो कोण बोलत होता त्याला लगेच त्याला ते शूट करत होता तो. प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे खडे हो जाओ, कोण काय हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच त्यांनी ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळी माझ्या इथनं मानेला लागून गेली. ते मला माहीत नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडलं त्यावेळेला. बेशुद्ध काही तासानंतर मला ते शुद्ध आली. शुद्ध आली बघितलं, मिसेस होती त्यावेळेला तिथे मिसेस दिसली नाही मला. ते शुद्धाला बघितलं, सगळे लाशेस पडलेले होते. असं वाहन पूर्ण असं ते बघितलं, तिथे सर्व पूर्णपणे बॉड्या पडलेले होते. ते घोडेवाले आले, त्यांनी मला पाणी दिलं पाजलं आणि नंतर सांगितलं, साहब चलो बाहेर चलो, गेट के बाहेर चलो. मग त्यांनी मला ते खांद्यावर उचलून गेटच्या बाहेर घेऊन आले. ते तिथे बसवलं, तिथे मला पाणी दिलं. काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या ते बाईकवरती मला मध्ये बसवलं, पकडा सांगितलं आणि खाली घेऊन आले ते. लगेच आर्मीवाल्यांनी मला ते पट्टी केली. लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे मला ते हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं तेव्हा मिसेस ॲम्ब्युलन्समध्ये मला दिसली तिथे बसलेली.
तिथनं मला ते हेलिकॉप्टर घेऊन परत ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे गेले. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन गेले. लगेच तत्काळ ते मला ते उपचार करून ते मला उपचार केले. ते मला पूर्ण मग भेटले.
जे फायरिंग करत होते की
दोन होते त्याला आमच्या आतमध्ये दोन लोक होते.
त्यांचा ड्रेस कोड कसा असतो?
ड्रेस त्यांचं मुसलमान पैठणी असं शाल उत्तम झाले सगळे. केंद्र सरकारमधून अमित शहा आले होते, आपला महाराष्ट्र सरकारमधून गिरीश महाजन, माननीय एकनाथ शिंदे साहेब, दुसरे राहुल गांधी साहेब आले होते. ते विचारपूस करून गेले.